दंतरोग तज्ज्ञ डॉ.पुजा गीते मॅडम हे आपले मनोगत व्यक्त करतील.
गणेश विद्यालय व महाविद्यालय यातील सर्व विद्यार्थ्यांचं आज पालक मेळावा तसेच सर्व विद्यार्थ्यांचे आज हे केलेले आहे, सरांनी आयोजित केले आहे डॉक्टर चौरे सरांनी, आणि त्यासाठी मला दंतरोगमध्ये मला बोलवलेलं आहे, त्यासाठी सरांचे मी खूप आभार व्यक्त करते. दंतरोग म्हणजे निरोगी आरोग्याची सुरुवात ही निरोगी दातांपासून होत असते. ठीक आहे, तर तुमच्या दातांचे आरोग्य निरोगी असेल तर सगळेच आरोग्य निरोगी राहते. माझं डिपार्टमेंट दातांचं असल्यामुळे मी दातांना जास्त महत्त्व देते. तसेच मी एवढं सांगते की तुमच्यामध्ये कोणालाही दातांना कीड असेल, दातां दात किडलेला असेल, दात दुखत असेल तर ह्या सगळ्या गोष्टींचा इलाज आहे, पण आपण त्याला दुर्लक्ष करतो. दातांवरती सगळ्यात जास्त दुर्लक्ष आपलं हे दातांवरती असतं. दातांच्या ट्रीटमेंट्स महाग असतात, त्यामुळे दातांकडे कोणी येत नाही, लक्ष देत नाही आणि दातांचं दुखणं हे तात्पुरतं असतं. एखादी गोळी खाल्ली की दातांचं दुखणं थांबतं, त्यामुळे त्यानंतर त्यावरती आपण लक्ष देत नाही. पण त्या त्याची जी कीड असते ती मुळापर्यंत यायला वर्ष लागतं, त्यावरती लक्ष देत नाही, दुखत नाही, जाऊ द्या दुखत नाही म्हणून लक्ष द्यायचं नाही, पण त्याची जी कीड असते ती मुळापर्यंत येते, मुळापासून खाली खाली इन्फेक्शन तयार होतं, ह्या सगळ्या गोष्टी होतात. त्यामुळे दातांनाही तेवढंच महत्त्व दिलं पाहिजे, दातांवरतीही तेवढेच उपचार आहेत. दात किडल्यानंतर त्यामध्ये सिमेंट फिलिंग हा एक ऑप्शन असतो, म्हणजे सिमेंट टाकून आपण दाताची कीड ही तिथल्या तिथे थांबवू शकतो. तसेच दात हे मुळापर्यंत किडल्यानंतर त्याचे मल्टिपल ऑप्शन्स आहेत. रूट कॅनल हा एक ऑप्शन आहे. रूट कॅनल करून आपण दातांचे मूळ नीट करून घेऊ शकतो, दात काढण्याची गरज नाही. शेवटचा पर्याय दात काढावा लागतो. ज्यावेळेस तुम्ही आमच्याकडे येता त्यावेळेस काही पर्यायच उरत नाही, तिथं काही ऑप्शनच नसते, खाली फक्त खुडलेलं मूळ असते, ते मूळ आम्हाला काढून घ्यावं लागते. त्यावेळेस तुमची इच्छा असते की दात वाचवला पाहिजे, पण तो दात वाचवता येत नसतो, तर ती गोष्ट आमच्या हातात नसते, त्यावेळी तुम्ही येता. त्यामुळे दातांचंही तेवढंच महत्त्व आहे, दातांवरती तेवढंच लक्ष द्या. जर तुम्हाला तुमच्या दातांमध्ये कुठेही कीड वाटत असेल, कुठला दात दुखत असेल तर त्यावरती लक्ष दिलं पाहिजे, त्याची ट्रीटमेंट वेळच्या वेळी करून घेतली पाहिजे. तसेच ह्या शाळेचं वातावरण खूप रम्यमय आहे, इथल्या मुली दिसत आहेत, मुलं दिसत आहेत, पण मुलींसाठी मी खास सांगते की असं काहीच नाही आहे की डॉक्टर्स हे लोक फक्त मुलंच होऊ शकतात, मुली होऊ शकत नाही. किंवा मुली, सरांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक क्षेत्रामध्ये मुली आज खूप पुढे आहेत. प्रत्येक क्षेत्रामध्ये म्हणजे ते मॉडेलिंग असो, फॅशन डिझायनिंग असो, ह्या क्षेत्रामध्ये सुद्धा मुली असतात. तसेच आपलं इकडे पाहिलं तर डॉक्टर्समध्ये engineers, I A S, I P S, I F S, I R S सगळ्या क्षेत्रामध्ये मुली आहेत. तर त्या सगळ्या क्षेत्रामधल्या मुलींना असं नाही आहे की आपण काही होऊ शकत नाही. त्या क्षेत्रातल्या मुली ह्या खूप साधारण घरातून आलेल्या असतात. असं नाही की त्यांचे आई वडील खूप शिकलेले आहेत आणि त्यामुळे त्यांना खूप शिकवण देऊन ते पुढे आणलेलं आहे, असं अजिबात नसतं. त्यामुळे तुम्ही सगळेजण पुढे जाऊ शकता. तुमच्या सगळ्यांना पुढच्या वाटचालीसाठी माझ्याकडून खूप खूप अभि शु शुभेच्छा. तुम्ही खूप पुढे जावं, खूप उंच भरारी घ्यावी आणि तुम्ही पण ह्या गावचं नाव रोशन करावं, तुमच्या शाळेचं नाव रोशन करावं, तुमच्या मुख्याध्यापकांचं, परत तसेच ह्या शाळेचे जे माजी विद्यार्थी आहेत डॉक्टर जनक चौरे सर ह्यांचंही नाव तुमच्या तुम तुम्ही जेव्हा पुढे जाऊ तर त्यांचंही नाव निघालं पाहिजे. सर, तुमचे पण मी खूप आभार व्यक्त करते. Thank you.
धन्यवाद मॅडम. यानंतर डॉक्टर गणेश आगे साहेब हे आपले मनोगत व्यक्त करतील.